पपई पिकाला सरासरी 22 ते 26 अंश सेल्सिअस तापमान मानवतं, पण सध्या तापमानाचा पारा 40च्या वर गेलाय. त्यामुळे पपईची पानं करपणं, फळावर चट्टे पडणं, फळातील गर खराब होऊन फळे पिवळी पडून गळत आहेत. वाढत्या तापमानात पपई बागेतील या समस्या कमी होण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पपई झाडाची मुळे मांसल असल्यामुळे जमिनीतील तापमानामुळे उष्णतेचा परिणाम मुळांवर होतो. त्यामुळे मुळे खराब होतात. मुळांचं अन्नद्रव्य आणि पाणी शोषण करण्याचे कार्य मंदावतं. फळांचा आकार लहान राहतो आणि फळांच्या गरामध्ये साका तयार होतो. त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. वाढलेल्या तापमानामुळे पपई झाडावर पांढरी माशी, तुडतुडे यासारख्या रसशोषक किडी आणि काही विषाणूजन्य रोगही पडतात. त्यामुळे पानांचा रंग हिरवट पिवळसर होतो. पानांवर सुरकुत्या पडतात. जास्त प्रादुर्भावामुळे फळावर पिवळे चट्टे पडतात. त्यामुळे फळांची प्रत खालावते. आता पाहूया या समस्यांवर काय उपाय करायचे. बागेला ठिबक सिंचनाद्वारे शक्यतो रात्रीच्या वेळी पाणी द्यावे. झाडाच्या खोडाच्या चारही बाजूने ऊसाचे पाचट, वाळलेले गवत, गव्हाचा भुसा, पालापाचोळा, लाकडी भुसा यांचं आच्छादन करावं. आच्छादनाचा थर साधारण 3 ते 4 इंच इतका खोडाच्या चारही बाजूनी करावा. बागेत 60 ते 100 मायक्रोग्रॅम जाडीचं काळ्या रंगाचं प्लास्टिक आच्छादन करावं. झाडावर 5 ते 8% तीव्रतेच्या बाष्परोधकाची 15 दिवसांच्या अंतराने फवारणी करावी. बागेभोवती वारा प्रतिबंधक कुंपण केल्यासही बागेचं उन्हापासून संरक्षण होतं. नवीन लागवड केलेल्या झाडांना गोणपाट किंवा जुन्या साड्या लावून सावली करावी. सायंकाळच्या वेळी संपूर्ण झाडावर एक दिवसाआड पाण्याचा फवारा पंपाने करावा. पिकाला पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढविण्यासाठी पानांवर 1 ते 1.5% पोटॅशियम नायट्रेट द्रावणाची फवारणी करावी. अशा प्रकारचे साधे उपाय करून पपई बाग कडक उन्हापासून वाचवता येते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.